चांदवड येथील श्री SNJB संचलित HHJB तंत्रनिकेतनाने सामाजिक बांधिलकीतून धार्मिक स्थळी पर्यावरणपूरक उपक्रम राबवत मालेगाव शहरातील रोकडोबा मंदिर परिसराला नारळ पाणी संकलन यंत्र सप्रेम भेट दिले. धार्मिक स्थळाच्या स्वच्छतेसाठी व पाण्याचा उपयुक्त वापर साधण्यासाठी करण्यात आलेला हा उपक्रम नागरिकांच्या विशेष कौतुकास पात्र ठरला आहे. मालेगाव शहराजवळ असलेल्या दाभाडी गावातील रोकडोबा मंदिर परिसरात शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी सकाळी ठीक 12 वाजता मंगलमय वातावरणात या यंत्राचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे विश्वस्त समितीचे उपाध्यक्ष श्रीमान दिनेश कुमारजी लोढा, सहसमन्वयक योगेश मोदीजी तसेच गावातील सरपंच प्रमोद निकम, मंदिराचे ट्रस्टी जितेंद्र देवरे व पुजारी गगनदास महाराज यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. या उपक्रमामागे तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर VA Wankhede यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संगणक विभागातील वरिष्ठ प्राध्यापक GM Lodha, mechanical विभागातील प्राध्यापक नानकर, AS Wagh, KP Kuwar, BS, UA Chopra, Gangurde DE, Pagar JS, Pawar SS, Nikam SN, Khairnar Akshay आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील अशोकजी चेपडा व संस्थेच्या वतीने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमासाठी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिनव यंत्रामुळे मंदिर परिसर स्वच्छ राहणार असून नारळ पाण्याचा पुनर्वापर होणार आहे. श्रद्धा, तंत्रज्ञान आणि सेवाभाव यांचा संगम घडवणारा हा उपक्रम केवळ तांत्रिक शिक्षणाच्या मर्यादित चौकटीत न राहता प्रत्यक्ष समाजोपयोगी संशोधन आणि उद्योगाभिमुख कौशल्याचा उत्कृष्ट नमुना ठरला आहे. चांदवड तंत्रनिकेतनच्या या अभिनव प्रकल्पामुळे विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाची आवड निर्माण होऊन उद्योजकतेलाही चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेचे व प्रयत्नांचे कौतुक केले आणि भविष्यात असे प्रकल्प सामाजिक व औद्योगिक गरजा पूर्ण करणारे ठरतील असा विश्वास व्यक्त केला. विश्वस्त समितीचे अध्यक्ष माननीय श्री बेबीलालजी संचेती व विश्वस्त समितीचे उपाध्यक्ष माननीय श्री दिनेशकुमारजी लोढा, मानद सचिव माननीय श्री जवाहरलालजी आबड, प्रबंध समितीचे अध्यक्ष माननीय श्री अजित कुमारजी सुराणा, प्रबंध समितीचे उपाध्यक्ष आणि तंत्रनिकेतनाचे समन्वयक माननीय श्री अरविंद कुमारजी भन्साळी यांच्यासह मानद सचिव माननीय श्री झुंबरलालजी भंडारी व तंत्रनिकेतनाचे मुख्य समन्वयक तथा प्रबंध समिती सदस्य माननीय श्री राजेंद्र कुमारजी बंब तसेच आनंद चोपडा व कमलेशजी ओस्तवाल यांनी शुभेच्छा दिल्या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.